सातपूर परिसरात गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात मोठ्या उत्साहात बाप्पाचं आगमन झालं असून सातपूर कॉलनीतील येथील ओम साईराम मित्रमंडळ प्रणित सातपूरचा राजा गणेशोत्सवाचं मुखदर्शन सोहळा माजी स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा गीता जाधव, जुनेद शेख, सागर नागरे आदींच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. यावेळी या मान्यवरांचं ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. सातपूरकरांचे श्रद्धास्थान असलेले आणि गेल्या अकरा वर्षांपासून नवसाला पावणाऱ्या सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा यंदा प्रभू श्रीराम अवतारातील असलेल्या भव्य गणेशाच्या मूर्तीत विराजमान करण्यात आली असून या मुखदर्शन सोहळ्याप्रसंगी पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात मूर्ती समोरील पडदा हटवत उपस्थित नागरिकांना मुखदर्शन दिले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणरायाच्या मोठ्या भक्तिभावात आरती करण्यात आली. यावेळी मंडळाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला असून यावेळी सलीम शेख, संजय जाधव, गीता जाधव, जुनेद शेख यांनी या मंडळाच्या कामाचं कौतुक करत आपल्या शुभेच्छा दिल्या आहे.
आरतीसाठी उपस्थित सामाजिक कार्यकर्त्या माझ्या भगिनी गीताताई जाधव, अध्यक्ष पंकजी सोनवणे आणि मंडळाचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते या उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर दिनेशने सांगितलं का ज्यावेळेस आम्ही मूर्ती मूर्ती ठरवण्यासाठी आम्ही स्वतः संजय भाऊ आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो, पण मूर्ती घेऊन असताना आम्ही त्यांच्या सोबत नव्हतं. याचं शल्य कायमस्वरूपी आमच्या मनामध्ये राहणार आहे. आणि मला वाटतं दिनेश, हा जो तुमचा बाप्पा जो लालबागच्या राजा म्हणजे बाप्पाला जी आपण मी सुरुवात केली आणि सातपूर कॉलनीमध्ये आपण या ठिकाणी बाप्पाला या, या ठिकाणी घेऊन आलात, आपल्याला अठ्ठेचाळीस तास नाही तर आपल्याला कमसे छप्पन्न तास या ठिकाणी यायला लागलेले आहे. आणि छप्पन्न तास यासाठी लागले आपल्याला यायला, आपलं वर्ष आपल्या बाप्पाचं अकरावं वर्ष आहे आणि पाच आणि सहाची जर बेरीज मिळवली ती सुद्धा अकरा होते. म्हणून तुम्ही मला खरोखर तुमचं मला वाटतं या मंडळ
नुसार आपण कार्यक्रम घेतला होता आणि शब्द दिला होता की पुढच्या वर्षी कार्यक्रम आम्ही हा फार जोरात करू आणि आम्ही आमच्या शब्दाला जागे राहिलो. येणाऱ्या दहा दिवसात सगळे कार्यक्रम, सगळे काही गोष्टी व्यवस्थित पार पडतील अशी गवाही मी सलीम मामा शेख व जाधव परिवाराकडून तुम्हाला देते. आणि इथे येणारे सर्व युवा पिढी, स-, जास्त करून मुलं आहेत, त्यांना मी एकच सांगू इच्छिते, तुम्ही जर बाप्पांच्या दर्शनाला येत आहेत ना, तर येता येता जे मुलांनी हे कष्ट घेतले ना, आजूबाजूला जे बॅनर लावलेले छोटे छोटे, जे नशा करताय, हल्लीचे मुलं फार नशेच्या आहारी गेलेले आहेत, थोडं थोडं आई वडिलांचा विचार करून त्यांनी हे फलक वाचावं आणि जेणेकरून एक एक गुण जरी आपल्यामध्ये आणला ना, जसं सिगरेट सोडा, दारू सोडा, ह्या एक जरी सवय गणपती बाप्पाच्या दहा दिवसामध्ये लावून घेतली ना स्वतःला, तर तुमचंच भलं होणार आहे. आणि आशा करते की, अ, पुढच्या वर्षी देखील अजून खूप छान उत्साहात गणपती बाप्पाचा उत्साह पार पाडू. दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद.
नित्यनामाने बसतो आहे. तर खरं तर ते म्हणतात ना, गुरु कसा असावा, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हा सलीम मामांसारखा असावा का ज्याने सगळ्यांना सांभाळून कोणताही महोत्सव असो, गणपती असो, देवी असो, सर्व महोत्सव असो, आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, सर्व कार्यक्रम असो, सगळ्या कार्यक्रमांना मामांचं एकच म्हणणं असतं, आपण सगळं जात धर्म पंथ विसरून आपण सगळ्या कार्यक्रमांमध्ये सामील झालो पाहिजे. आणि या कार्यक्रमांमध्ये सामील मुद्दामच न होता पूर्णपणे लक्ष देऊन सामील झालं पाहिजे. खरं तर पंचावन्न तास या मुलांना रेनकोट नव्हता. अक्षरशः जेव्हा मी दोन दोन तीन तीन वाजता कॉल केलेला आहे त्यावेळी
मंगलमूर्ती.
आजच्या प्रथम दर्शन गणपती कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आपले प्रभागाचे लाडके नगरसेवक माननीय सलीम मामा शेख, आमच्या वहिनी गीताताई संजय जाधव, आमचे मोठे बंधू संजय भाई जाधव, आज आपण इथे उपस्थित आहोत. आणि नक्की दिनेश, तू ब- अनेक बरेच वेळा बोलून सांगत होता की तुम्हाला किती वेळ लागला इथे येण्यासाठी, काय कष्ट घेतले. ऍक्च्युली तुमचे कष्ट नव्हते, ती देव तुमची परीक्षा घेत होता. तो पण म्हटला की मी येणारच तुमच्याकडे, पण मी बघतो तुम्ही तुम्ही किती वेळ तुम्ही किती वेळ सहन करता माझ्या, मी तुम्हाला किती स्ट्रगल करतो. आणि नक्कीच ही तुमची इच्छा शक्ती होती, हे हे, हे तुमची श्रद्धा होती की आज बाप्पा तुमच्या समोर उभे आहेत आणि इतकी सुंदर मूर्ती बघण्याचा योग आम्हाला.
या गणेशोत्सवाच्या माध्यमातून ड्रग्ज सारख्या व्यसनाधीनपासून युवकांनी दूर राहण्यासाठी संदेश देण्यात आले आहे. याचं सर्वांनी पालन करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. या मुखदर्शन सोहळ्यानंतर सातपूर कॉलनी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळत असून दहा दिवस विविध कार्यक्रमाचं आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी ओम साईराम मित्रमंडळ प्रणित सातपूरचा राजा गणेश उत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सागर नागरे, गणेश उत्सवाचे अध्यक्ष तुषार पाटील, जयदेव गवते, मयूर बैरागी, साहिल कदम, कृष्णा भालेराव आदींसह गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.